पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेर तालुक्यातील सावरगाव घुले गावांतर्गत असलेल्या टाळूचीवाडी या ठिकाणी बिबट्यानं केलेल्या हल्ल्यामध्ये तीन शेळ्या ठार झाल्यात. संदीप रामभाऊ पाडेकर हे शेतकरी कुटुंब टाळूचीवाडी या ठिकाणी राहतं. नेहमीप्रमाणे त्यांनी घराशेजारील शेडमध्ये आपल्या शेळ्या बांधल्या होत्या. तर पहाटेच्या सुमारास बिबट्यानं या शेडमध्ये प्रवेश करत तीनही शेळ्यांचा गळा घोटलाय. घटनास्थळी दोन शेळ्या मृत्युमुखी पडल्या असून एका शेळीला बिबट्या घेऊन गेलाय. संगमनेरच्या पठार भागामध्ये दिवसेंदिवस बिबट्यांचा वावर हा मानवी वस्तीकडे वाढत चाललाय. नदीपट्ट्यामध्ये सध्या ऊसतोड सुरू आहे. बिबट्यांचा आश्रय नष्ट झाल्यामुळे त्या क्षेत्रातून हे बिबटे मानवी वस्तीकडे वाटचाल करतायत. वन विभागानं तातडीनं पंचनामा करून या शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळवून द्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. वर्षानुवर्ष अनेक शेतकऱ्यांच्या शेळ्या मेंढ्या बिबट्या फस्त करत आलाय. वर्षभरापूर्वी पंचनामे होऊनही पठार भागातील अनेक शेतकऱ्यांना वन विभागाचं अनुदान अजूनही भेटलं नाही. यामुळे वन विभागातील अधिकाऱ्यांनी या प्रकरणी लक्ष घालून तातडीनं शेतकऱ्यांचं अनुदान त्यांना प्राप्त करून द्यावं अशी मागणी आता पुढे येऊ लागली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.